ठीक आहे, ठीक आहे.
हात जोडून घे म्हणून सांगा, हळूच आवाज यायला लागते मोठ्याने. जरा हात जोडून घ्या.
त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही माझ्या अडचणीच्या वेळी राहिलात, माझ्याबरोबर राहिलात, कसलाही विचार न करता. तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आता शांततेने एक कुठला तरी निर्णय घेऊया. तर घाई गडबडीने काही आपल्याला करायचं नाही आहे. त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सांगते की इथून पुढच्या काळात मी तुमच्याबरोबर असेनच. आणि पुढे मग काय निर्णय घ्यायचा ते आता जरा शांत चित्ताने आपण घेऊया. अशी गडबड वगैरे कोणी काय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते.